पायावरी, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. तुमच्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होते. आणि ज्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलो आहोत, ज्या कारणासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि हरिकीर्तन ठेवण्यात आलं आहे, त्या विषयावर बोलणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्ताने जमलो आहोत, म्हणून गणपती बाप्पांवर दोन शब्द बोलणं आपलं गरजेचं आहे. या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती कशापासून झाली आहे बरं? गणपती बाप्पा कशापासून घडले आहेत? गणपती बाप्पांना कोणी घडवलं आहे? कारागिरीने बरं? कोणी घडवलं आहे? पार्वती मातेने. पार्वती माताने गणपती बाप्पांची निर्मिती केली होती. कशापासून केली होती सुनंदाजी? अंगाच्या मळापासून. बर, पार्वती मातेने गणेशजींच्या मूर्तीची निर्मिती अंगाच्या मळापासून केली होती. मी कीर्तनाला गेली परवाच्या दिवशी, मी तिथे सांगितलं की पार्वती माताने गणपती बाप्पांची मूर्तीचं त्या ठिकाणी गणपती बाप्पांना आकार देण्याचं काम अंगाच्या मळापासून केलं आहे. दोन चार हुशार हुशार मुलं पुढे बसलेली होती मावशी. एक उठला आणि भर कीर्तनात, दीदी, म्हटलं हा बोल. म्हणे पार्वती माताने जर अंगाच्या मळापासून गणेशजींची निर्मिती केली तर गणेशजींनी तो त्या मळापासून तयार होण्यासाठी पार्वती मातेने किती दिवस आंघोळ केली नसेल? टेन्शनच पडलं. मी त्याला बोलली, म्हटलं बाळा, पार्वती आईंनी किती दिवस आंघोळ केली नाही हे काही मला माहिती नाही, पण तो अंगावरचा मळ कुठला होता हे मी तुला नक्की सांगेल. तो बोला ठीक आहे ताई सांगा. मी सांगायला सुरुवात केली की पंढरपुरामध्ये पांडुरंग परमात्म्याची आंघोळ केली जाते. आंघोळ केली जाते ना लता मावशी? आहेत ना? आंघोळ केली जाते आणि आंघोळ केल्यानंतर त्यांना उपटन लावलं जातं. त्या उपटनला धूप दिली जाते आणि नंतर ते काढून ठेवलं जातं.
त्याच पद्धतीने पार्वती माता आंघोळ करताना आपल्या अंगाला उपटन लावत होती आणि ते उपटन शेकून त्या ठिकाणी एका साईडला ठेवत होत्या. एके दिवशी पार्वती मातांना विचार आला की माझी रक्षा करण्यासाठी कोणीतरी पाहिजे. योगायोग त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की आपण एका बाळाची या अंगाच्या मळापासून निर्मिती करायची. त्यांनी सुंदर अशी मूर्तीला आकार द्यायचं काम केलं. सुंदर असा आकार दिला. मूळ गणपतीचं आवाहन केलं. मूळ गणपतीचं आवाहन केलं आणि त्या मूर्तीमध्ये काय सोडले बरं आजी? प्राण त्या मूर्तीमध्ये सोडले. गणेशजी हात जोडून उभे राहिले आणि आईला प्रश्न करतात, म्हणजे आई माझं काम काय? चांगल्या मुलाचं लक्षण आहे आपल्या आईला विचारायचं की आई माझं काम काय? आत्ताच्या मुलांना जर सांगितलं सोन्या, महाराज तुम्ही नाही बर का, आत्ताच्या मुलांना जर सांगितलं सोन्या जाय तर ते काम करून ये, सोन्या म्हणस आई मला काम नको सांगू पण मला दाम. आत्ताच्या मुलांना कामाशी घेणं देणं, त्यांना फक्त दाम पाहिजे, त्याच्यातच ते सुखी आहेत. पण गणेशजी तसे नव्हते. गणेशजींनी आपल्या आईसमोर हात जोडून उभं राहावं आणि माझं काम विचारावं, याला म्हणतात गणेशजी. आता तसं नाही. पार्वती मातेने सांगितलं, बघ बाळा मी आंघोळ करण्यासाठी स्नान करण्यासाठी जात आहे, जर कुणीही या ठिकाणी आलं तर त्याला मध्ये येऊ देऊ नकोस. गणेशजींनी आज्ञेचं पालन केलं, पेहरा द्यायला सुरुवात केली. थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी शिवजी आले. कथा सगळ्यांना माहितीच आहे. शिवजी आले, दोघांमध्ये चर्चा झाली, दोघांमध्ये वाद झाला आणि त्या भांडणीमध्ये गणेशजींचं शिर हा त्या ठिकाणी महादेवजींनी काय केलं, काय केलं, हा कापून टाकलं, उडून दिलं. नंतर पार्वती माता बाहेर आल्या, रक्तबंबाळ मुलग्याला पाहिलं, शंकरजींवर रागवल्या, तळ पायाची आग कुठे गेली, मस्तकाला जाऊन पोहोचली. आता पार्वती मातांना आवरावं असं महादेवांना काही झालं नाही. 33 कोटी देव त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि देवाने सांगितलं की शिवशंकरा महादेवा, आता पार्वतीचा राग शांत करण्यासाठी काहीतरी करा. महादेवांनी पार्वतीला सांगितलं, पार्वती चिंता करू नकोस, तुझा मुलगा मी तुला जिवंत करून देतो. त्यावेळेस शिवजींनी सांगितलं की जंगलामध्ये जा आणि उत्तर दिशेला जो शिर करून मुख करून झोपला असेल त्याचं काय घेऊन या, काय घेऊन या लता मावशी, काय घेऊन या, हा त्याचं शिर या ठिकाणी घेऊन या. त्याच पद्धतीने जंगलात गेले, उजवीकडे मुख करून त्या ठिकाणी गजराज झोपलेले होते, त्यांचं शिर आणलं, गणेशजींजवळ त्या ठिकाणी त्यांच्या शरीरावर ठेवलं आणि गणेशजींना काय केलं, जिवंत केलं. बरं, तर आता गणेशजी जिवंत झाले मावशी, सुनंदा मावशी, गणेशजी जिवंत झाले. ऐका बरं. नंतर पार्वती माता म्हणते की माझा मुलगा इतका सुंदर आहे, माझ्या मुलाने माझं विनयाचं रक्षण केलं, म्हणून माझ्या मुलाचं नाव मी पहिलं ठेवेल. काय ठेवेल? काय ठेवेल? विनायक. त्यावेळेस गणेशजींना पहिलं नाव पडलं ते म्हणजे विनायक. त्यानंतर पार्वती माता प्रश्न करते की माझा मुलगा इतका सुंदर आहे, माझा मुलगा इतका देखणा आहे, त्याचं देवपण कसं जागे होणार, त्याची पूजा कशी, अर्चना कशी लोक करतील, त्याचा जर परिचय होणार नाही तर त्याच्या मंदिरात कोण जाईल? ऐका सुनंदना मावशी ऐका. त्यावेळेस महादेवजींनी सांगितलं की पार्वती तू काही चिंता करू नको, तुझ्या मुलाचं देवपण मी त्या ठिकाणी पृथ्वी लोकावर घडवून देणार. पण पार्वती माता काही ऐकायला तयार, कारण महिलांना स्तुती प्रिय असते महाराज, महिलांना स्तुती प्रिय असते. एखाद्या महिलेने 5-6 हजाराची साडी घातली आणि भारीतल्या भारी लग्नामध्ये गेली. बरं, आता भारीतल्या भारी लग्नामध्ये गेली, अंगामध्ये खूप सोनं, नथ, सोन्याच्या बांगड्या, पण बेंटेक्स त्या ठिकाणी घालून लग्नात गेल्या आणि जर लग्नामध्ये इकडे तिकडे हिंडू लागल्या आणि मावशी जर कोणी विचारच नाही तर मावशीला त्या लग्नामध्ये भारीतला भारी बासमती तरी खाऊ वाटेल का? बरोबर आहे का आजी? वाटी का खाऊ? तुमले खाऊ वाटी का? तुमले जर कोणी लग्न विचारच नाही, तुमच्याकडे दखच नाही, जाऊ द्या लोकांचं सोडा, बाबांनी सुद्धा तुमच्याकडे दखल नाही तर तुमले लग्न मारा वाटी का? वाटी का? त्या पद्धतीने पार्वती मातेने केलं की माझ्या मुलाचं देवपण तुम्ही साजरा जगामध्ये करा. 33 कोटी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महादेवजींनी सांगितलं की 33 कोटी देवांचं मी त्या ठिकाणी आवाहन करून सांगतो पार्वती की तुझ्या मुलाचं देवपण या जगामध्ये सिद्ध होईल. जोपर्यंत तुझ्या बाळाचं पूजन होणार नाही तोपर्यंत कुठल्याही देवाची पूजा सिद्ध झाली असं म्हटलं जाणार नाही. म्हणून त्यावेळेस गणेशजींना दुसरं नाव पडलं ते म्हणजे कुठलं मावशी? सिद्धिविनायक. अशा पद्धतीने गणेशजींना सिद्धिविनायक नाव पडलं. गणेशजींची त्या ठिकाणी खूप थाटामाटात पृथ्वी लोकांमध्ये पूजा होऊ लागली, अर्चना होऊ लागली. सगळ्यात अगोदर गणेशजींचं पूजन होऊ लागलं. तदनंतर काय? गणेशजींच्या पूजन नंतर बोला, तुमच्या गावले बोलता नाहीत का तुम्ही? आमना गाव तर इथलं बोलतोच ना, कीर्तन मग कीर्तनकारनी बोला खाली लगे म्हणजे बरोबर शपथ आहे तुम्ही जे बोलात ते. पण ऐका ना, याच्यावर मला आठवलं दोन चार.